नमस्कार, मी प्रभाकर सुधाकर शेळके, वय वर्ष साठ. मी या ठिकाणी औ- औरंगाबादवरून आलेलो आहे. मी मी अनेक ठिकाणी मणका व्या म मणका त्रस्त असल्यामुळं अनेक ठिकाणी प्रयत्न केले, अनेक डॉक्टरांच्या विजिट्स केल्या. त्यानंतर मी तरी मला कुठेही फरक पडला नाही. त्यानंतर मी स गुगल सर्चवरून श्री त- विराज भंडारी डॉक्टर यांचं व्हिडिओज पाहिले आणि त्या याच्यानुसार या ठिकाणी मी हडपसर वैभव थिएटरच्या समोर अ, आलो साधारण मार्च मार्च दोन हजार पंचवीसला आणि त्या नंतर मी जवळजवळ आता सात सेशन घेतलेले आहेत. यामध्ये माझा आमूलाग्र बदल झालेले दिसत आहेत. माझ्या अक्षर मला जेव्हा मी- झोपताना पाठीवर रोटेट होता येऊ शकत नव्हतं, खाली वाकायला प्रॉब्लेम होता. आता मी जवळजवळ एटी पर्सेंट कव्हर झालेलो आहे असं मला वाटतं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विराज भंडारी. बऱ्याच वेळा बरेच पेशंट मणक्याच्या त्रासाने अ, काळजीत असतात आणि कुठेतरी कुणाच्या मुंग्या येत असतात, कुणाला तरी पाय जड होत असतो, बधीर होत असतो, बऱ्याच वेळा शंभर मीटर पण चालता येत नाही. तर अशा प्रकारच्या केस स्टडीज सरांनी सात महिने कंटिन्यू योगा माझ्या मते सोमवार, बुधवार, शुक्रवार झूमवरती अटेंड केलेला आहे. त्याचबरोबर दिलेलं औषध वेळेवर घेतलेलं आहे आणि महिन्यातनं एक दिवस त्यांनी इथे व्हिजिट केली आणि साडेतीन ते चार तासाची थेरपी त्यांनी प्रामाणिकपणे प्रत्येक गोष्ट ते मला नेहमी सांगायचे की त्यांच्यामध्ये काय बदल झाला आहे. प्रत्येक ट्रीटमेंटनंतर त्यांनी मला वे त्यांच्या स्टेजेसमध्ये जसं आहे की ग्रेड डिस्क हर्निएशन होतं, मग त्याच्यामध्ये त्यांची डिस्क कशी आत गेली, मणका तिरका झालेला कसा सरळ गेला, हेही त्यांना आम्ही प्रत्येक तीन तीन महिन्यांनी दाखवलं आणि त्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली. त्याबद्दल त्यांचे खरंच मनपूर्वक आभार.
बिलकुल, या सरांमुळं माझ्या याच्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला आहे. त्यामुळं त्यांचे खूप खूप आभार.
Thank you sir.